आज लातूर जिल्हा परिषद या जिल्हा परिषदेचे माजी सर्व पदाधिकारी, अधिकारी यांचं मी मनापासनं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो की या जिल्हा परिषदेच्या आवारामध्ये लोकनेते गोपीनाथराव मुंडेजी यांचा पूर्णाकृती पुतळा स्थापित झाला आणि माझं भाग्य समजतो की त्याचं उद्घाटन करण्याची संधी ही मला या ठिकाणी प्राप्त झाली, म्हणून खरोखर मनापासून आभार व्यक्त करतो. ताईंनी उल्लेख केला की एकीकडे स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांचा पुतळा आहे. विलासरावजींनी देखील या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून, देशाचे मंत्री म्हणून एक मोठी लोकप्रियता मिळवली आणि मुंडे साहेब आणि विलासरावजी यांची मैत्री ही संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे पुन्हा एकदा दोन्ही मित्र स्मारकाच्या स्वरूपातही आजूबाजूला आले, ही देखील मला असं वाटतं एक विलक्षण अशा प्रकारचा हा योगायोग या ठिकाणी आहे. आपण जर गोपीनाथरावांचं संपूर्ण जीवन बघितलं तर सातत्याने संघर्ष करणारे गोपीनाथराव आपल्याला पाहायला मिळतात आणि अगदी सामान्य कार्यकर्त्यापासनं तर देशाच्या मोठ्यातल्या मोठ्या पदापर्यंत त्यांनी केलेली वाटचाल ही त्यांच्या मेहनतीतून, त्यांच्या संघर्षातनं साकार झाली आहे. खरं तर आपण विचार करा, अवघ्या 35-37व्या वर्षी गोपीनाथराव भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष झाले. महाराष्ट्रामध्ये त्यावेळच्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने हा निर्णय केला की आपल्याला तरुण रक्त हवं आहे, आपल्याला नवीन रक्त हवं आहे, आपल्याला हा पक्ष जर मोठा करायचा असेल तर संघर्ष करणारी तरुणाई ही एकत्रित केली पाहिजे. आणि मग अशा प्रकारचे अनेक तरुण हे भारतीय जनता पक्षाने त्यावेळी एकत्रित केले आणि त्यांचं नेतृत्व करण्याची संधी ही गोपीनाथरावजींना दिली. खरं म्हणजे त्यावेळेस पक्षामध्ये त्यांच्यापेक्षा अनेक ज्येष्ठ लोक होते, पण पक्षाला माहिती होतं की सामान्य माणसामध्ये जर आपल्याला पक्ष पोचवायचा असेल तर असा संघर्ष करणारा तरुण हा आपल्याला पक्षाचा नेता म्हणून दिला पाहिजे. आणि गोपीनाथरावांनी त्या ठिकाणी जेव्हापासनं पक्षाची धुरा सांभाळली, त्यानंतर कधी मागे वळून बघितलं नाही. इतकं मोठं संघटन हे गोपीनाथरावजींनी तयार केलं. आज आपण पाहतोय भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रातला सर्वात मोठा पक्ष आहे, देशातला तर आहेच, पण महाराष्ट्रातला सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी ज्यावेळेस आपल्याला पाहायला मिळतो, याची नीव ठेवणारे, याचे पायवा ठेवणारे जे काही बोटावर मोजण्या इतके लोक आहेत, त्यातलं ठळक नाव, प्रमुख नाव जर कुठलं असेल तर ते गोपीनाथरावजी मुंडे यांचं आहे, हे देखील आपल्या सर्वांना कबूल करावं लागेल. आणि मग त्यांनी वेगवेगळ्या यात्रांच्या माध्यमातून एक मोठा संघर्ष उभा केला. आणि आपल्याला माहिती आहे, 90च्या दशकामध्ये ज्यावेळेस गोपीनाथरावांना विरोधी पक्षनेता पद मिळालं, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विरोधी पक्षनेते कसे असावे याचं जेव्हा आपण उदाहरण देतो तेव्हा पहिलं नाव आपल्या डोळ्यासमोर हे गोपीनाथराव मुंडेंचं येतं. आपल्याला माहिती आहे की आपण इतिहासात ऐकतो की मुघलांना संताजी धनाजी हे पाण्यामध्ये देखील दिसायचे. तशी अवस्था 90च्या दशकामध्ये झाली होती. तर त्यावेळेस मुघल नव्हते, मी विरोधकांना मुघल म्हणत नाही, नाहीतर कोणीतरी म्हणेल विरोधकांना मुघलच म्हटलं, पण तेव्हाच्या सत्ताधाऱ्यांना रात्री झोपेतही गोपीनाथरावजीच दिसायचे आणि उद्या गोपीनाथरावजी काय गौप्यस्फोट करतील याची धडकी ही त्या ठिकाणी सत्तारूढ पक्षाला असायची. एक एक राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाच्या विरुद्ध एक एक विषय जो गोपीनाथरावजींनी मांडला आणि विषय मांडत असताना अलीकडच्या काळामध्ये लोक हवेत बार सोडतात, पुरावे काहीच नसतात, बोलून निघून जातात, दुसऱ्या दिवशी वेगळं बोलतात, अनेक वेळा मीडियाही त्यांना विचारत नाही. पण गोपीनाथराव मुंडे अशा व्यक्तीचं नाव होतं ज्याने विधानसभेमध्ये उभं राहून आरोप केला तर कधीच आरोप परत घेण्याची वेळ त्यांच्यावर आली नाही, समोरच्याचा राजीनामा घेऊनच ते खाली बसले. अशा प्रकारचं गोपीनाथरावांचं काम होतं. आणि म्हणून राजकारणाच्या गुन्हेगारीकरणावर एक एक ज्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी काम करणं सुरू केलं आणि मग ज्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये दाऊदचा बोलबाला होता त्यावेळी थेट सभागृहामध्ये उभं राहून दाऊदला देखील आव्हान देण्याचं काम हे गोपीनाथराव करायचे आणि त्या काळच्या सत्ताधाऱ्यांना तुम्ही कसे दाऊद खाली दबलेले आहात हे सांगण्याचं धारिष्ट देखील गोपीनाथराव मुंडेंमध्ये होतं. आपल्याला माहिती आहे ज्या प्रकारे त्यांनी एक एक त्या काळामध्ये घोटाळे बाहेर काढले, एक एक त्या ठिकाणी स्कॅम बाहेर काढले. त्यातून खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये एक वातावरण उभं झालं आणि 1995ला त्याच वातावरणामध्ये गोपीनाथरावजी संघर्ष यात्रा घेऊन निघाले आणि त्या संघर्ष यात्रेने खऱ्या अर्थानं उभा महाराष्ट्र ढवळून काढला. आपल्याला माहिती आहे, संघर्ष यात्रा ज्या गावात जायची त्या ठिकाणी गावच्या गावं रिकामी व्हायची. अनेक ठिकाणी जेव्हा संघर्ष यात्रा एखाद्या गावात जाऊ शकायची नाही त्यावेळेस अख्खं गाव रिकामं येऊन त्या ठिकाणी मोठ्या रस्त्यावर यायचं, महामार्गावर यायचं, कारण त्यांना गोपीनाथरावजींची एक झलक पाहायची असायची. अशा प्रकारची संघर्ष यात्रा काढून या महाराष्ट्रामध्ये एकीकडे गोपीनाथराव आणि दुसरीकडे हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी अशा प्रकारचं रान पेटवलं की महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडलं आणि महाराष्ट्रात पहिल्यांदा महायुतीचं सरकार आलं. या सरकारमध्ये देखील अनेक खाती त्या ठिकाणी मुंडे साहेबांनी पाहिली. ऊर्जा खातं असेल, पाटबंधारे खातं असेल, पण सगळ्यात महत्त्वाचं खातं जे मुंडे साहेबांनी सांभाळलं ते म्हणजे गृह खातं. कारण तो काळ राजकारणातल्या गुन्हेगारीकरणाचा होता. मुंबईमध्ये एखाद्या श्रीमंत व्यक्तीने गाडी घेतली तर त्याला एक तासात फोन यायचा, खूप पैसा तुझ्याकडे आलाय, गाडी घेतली आहे, आम्हाला एवढे पैसे पाठवून दे नाहीतर तुझ्यावर आम्ही हल्ला करू. अशा प्रकारची अवस्था होती. काळी दिवाळी लोक साजरी करायचे अशी अवस्था होती. अशा वेळी मुंडे साहेबांनी सांगितलं, या ठिकाणी मी हा गुंडाराज चालू देणार नाही, अंडरवर्ल्डचं राज्य चालू देणार नाही. आणि त्या काळामध्ये मकोका सारखा कायदा हा मुंडे साहेबांनी तयार केला आणि एन्काउंटर सुरू झाले, गोळीचं उत्तर गोळीने देणं चालू झालं आणि अशा प्रकारची दहशत तयार झाली की अंडरवर्ल्डमध्ये कोणाची हिंमत कोणाला फोन करायची राहिली नाही. अंडरवर्ल्डच्या विळख्यातनं या महाराष्ट्राला बाहेर करणारे गृहमंत्री जर कोणी होते तर ते आपले गोपीनाथराव मुंडे होते, याचा मला अतिशय अभिमान आहे. आणि म्हणून हजारो गोष्टी त्या काळातल्या सांगता येतील की ज्या मुंडे साहेबांनी एक प्रकारे या महाराष्ट्राला नवीन महाराष्ट्र घडवण्याकरता केलेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या. आणि म्हणून मुंडे साहेबांचं नेतृत्व कसं होतं, त्यानंतर जवळपास 15 वर्ष राज्यातही सरकार नाही, आणि नंतर देशातही सरकार नाही अशी परिस्थिती 2004 नंतर होती. 1999ला आपलं सरकार अगदी थोड्या मतांनी गेलं, पण मुंडे साहेबांनी संघर्ष सोडला नाही. आणि एखादा व्यक्ती कसा असो बघा, मी अगदी जवळून बघितलेलं आहे. खरं तर अनेक वेळा पदं गेली की लोक फारसं विचारत नाही, पद असली की समोर समोर करणारी लोक पद गेल्यानंतर दिसतही नाही. पण 15 वर्ष पदावर नसतानाही मुख्यमंत्र्यापेक्षा जास्त रुबाब असलेला नेता जर कोणी असेल तर ते आमचे गोपीनाथराव मुंडे होते. पदाची आवश्यकताच नव्हती. गोपीनाथराव ज्यावेळी रस्त्याने निघायचे त्यावेळी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यापेक्षा देखील जास्त लोकांचं समर्थन, साथ आणि आशीर्वाद हा मुंडे साहेबांना मिळायचा. आणि या सगळ्या संघर्षामध्ये मला या गोष्टीचा अतिशय मनापासून आनंद आहे की मला खूप जवळून त्यांच्यासोबत काम करायला मिळालं. विधानसभेमध्ये विशेषतः मला एक फायदा होता, मी वयाने लहान होतो, त्यामुळे मुंडे साहेब सगळी कामं मला सांगायची, कुठली गोष्ट करायची असेल तरी मला जबाबदारी द्यायची. त्यामुळे इतक्या गोष्टी त्यांच्याकडनं शिकायला मिळाल्या. एखाद्या प्रसंगामध्ये काय केलं पाहिजे, कसं उत्तर दिलं पाहिजे, कशी कुरघोडी केली पाहिजे याची जी हातोटी त्या ठिकाणी गोपीनाथरावजींकडे होती, असे फार कमी लोक आपल्याला पाहायला मिळतात. अलीकडच्या काळामध्ये आपल्याला अशा प्रकारच्या डिबेट्स पाहायला मिळत नाहीत, पण गोपीनाथरावजी ज्यावेळेस एकेका विषयावर सरकारचे साल्टं काढायचे त्यावेळी त्यांची बोलण्याची जी शैली होती त्यातला खुमासदारपणा होता, समोरच्यावर वज्राघात करत असताना देखील त्याला सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही अशी परिस्थिती ते करायचे. त्याच्याशी संबंध त्यांनी कधी खराब.